आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वंदे भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा जय श्रीराम. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदू धर्म.
नमस्कार, मी सागर जवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुण्यामध्ये एफ टी आय जे फिल्म इन्स्टिट्यूट आहे, त्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये नाटक सादर केलं गेलं होतं आणि त्या नाटकामध्ये महारा भारताच्या लष्कराविषयी अपमानास्पद काही दृश्य दाखवली होती. त्याविषयी आपण शिवछत्रपती परिवार यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया की त्यांनी या प्रकरणामध्ये कसं त्याविषयी पोलीस तक्रार दाखल केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव रवींद्र दिलीप पडवळ. आमची समस्त हिंदू बांधव सामाजिक संस्था नावाची संघटना आहे. पाठीमागच्या काही दिवसांपासून जाणून बुजून षडयंत्र केलं जातं आहे पुण्याची सुसंस्कृत इमेज खराब करण्याचं. ललित कला अकादमी असेल, त्यानंतर एफ टी आय आय असेल, की ज्या ठिकाणी अशा प्रकारे कुठंतरी धार्मिक हिंदूंच्या धार्मिक भावना दुखवण्याचा प्रयत्न होतोय. आणि आज तर कहरच केला यांनी. पुण्यात असणाऱ्या फिल्म आर्काइव्हमध्ये एक सिनेमा दाखवण्यात आला. या सिनेमामध्ये इंडियन आर्मी कशा प्रकारे काश्मीरच्या मुसलमानांवरती अत्याचार करते, कशा प्रकारे तिथल्या महिलांवरती बलात्कार केले जातात असं दाखवण्यात आलेलं आहे. याच्यातले असे दोन तीन आक्षेपार्ह सीन आहेत, हे सीन त्याच्यात दाखवण्यात आलेले आहेत. तर याच्या विरोधात आम्ही डेक्कन पोलीस स्टेशनला जाऊन एक फिर्याद दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमच्याकडनं अर्ज घेतला फक्त. आता सदर फिल्मचा डायरेक्टर हा पुण्यात आहे, पण त्याला अजूनही अटक झालेली नाही. त्यासाठी आम्ही अमित कुमार, जे आपले अमितेश कुमार आहेत, अमितेश कुमार साहेबांना पण उद्देशून एक व्हिडिओ पाठवलेला आहे की साहेब त्याला लवकरात लवकर अटक करा, कारण तो पुण्यात आहे, उद्या सकाळी सहा वाजता तो निघून जाणार आहे इथनं, तर तुम्ही त्याला लवकरात लवकर अटक करा. याच्यामुळं काय होतंय तर पुण्याची जी सुसंस्कृत इमेज आहे ती सातत्याने खराब होत चाललेली आहे. सातत्याने यांना काहीतरी पुण्याबाबत बोलायला सापडतंय आणि कुठंतरी याला नाव हे झुंडशाहीचं देतात. पण ज्या ठिकाणी ह्या लोकांच्याकडनं सातत्याने देशाचा अपमान होतो, इंडियन आर्मीचा अपमान होतो, त्याचबरोबर धर्माचा अपमान होतो, संस्कृतीचा अपमान होतो, हे कधीही दाखवलं जात नाही. फक्त एवढंच दाखवलं जातं की गुंडांकडनं मारहाण होते, गुंडांकडनं बाकीचे प्रकार होतात, पण खरं काय चाललंय हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीये.
त्या त्या पिक्चरचा नक्की उद्देश काय होता? त्या शॉर्ट फिल्मचा नक्की उद्देश काय, त्यांना काय दाखवायचं होतं?
ह्या शॉर्ट फिल्मचा त्यांचा उद्देश असा होता की काश्मीरमध्ये मुसलमानांवरती अत्याचार होत आहेत आणि ते करतायत कोण, तर इंडियन आर्मी करतीये, भारतीय फौज करतीये तिथल्या स्थानिक लोकांवरती अत्याचार, जबरदस्तीने त्यांना तिरंग्याला सॅल्यूट करायला लावलं जातं, इमोशनली ब्लॅकमेल केलं जातं वगैरे वगैरे. त्याचबरोबर मुलींची छेडखान केली जाते, मुलींना बलात्कार, मुलींचे बलात्कार केले जातात, असं तो दाखवण्याचा प्रयत्न आहे त्या माणसाचा.
पोलिसात तक्रार दाखल करताना.
तुम्हाला काय उत्तर मिळालं?
आम्ही पोलिसात तक्रार दाखल करायला गेलो होतो, पण पोलिसांचं असं उत्तर मिळालं की आम्ही त्या फिल्मचा लिंक आणलेली आहे, त्या लिंकनंतर आम्ही सिनेमा बघू, त्यातल्या आक्षेपार्ह गोष्टींवरती आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू.
त्या डायरेक्टरशी तुमचं काय बोलणं झालं होतं?
अजिबात नाही झालेलं साहेब त्या डायरेक्टरशी बोलणं आमचं, त्याच्याशी काहीच संपर्क झाला नाही, कारण तो लपून बसलेला होता तिथं फिल्म आर्काइव्हमध्ये, तो काय बाहेर आलाच नाही.
त्याच्याशी काय संपर्क झाला?
आम्ही तिथंही जाऊन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काय बाहेर येऊ दिलं नाही पोलिसांनी, किंवा पोलिसांनी आम्हाला त्यांना भेटू दिलं नाही.
तिथं पोलीस बंदोबस्त लावलेला होता.
तिथं पोलीस बंदोबस्त यांनी पूर्ण लावलेला होता.
अशा प्रकारे पुढे तुमचा विरोध होणार या गोष्टीसाठी.
आता आमचा विरोध असा आहे की यांनी आम्हाला जो जो काही पोलिसांनी वेळ घेतलेला आहे त्या वेळात यांनी गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर आता स्वतः इंडियन आर्मीसुद्धा याच्यात गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर हा गुन्हा दाखल व्हावा. सदर जो डायरेक्टर आहे किंवा जे हे या फिल्मशी निगडीत असणारा कास्ट अँड क्रू यांचा, यांना सगळ्यांना पकडून जेलमध्ये डांबावं, आणि तेही देशद्रोहाच्या आरोपाखाली. कारण इंडियन आर्मी की ज्यांच्या जीवावरती आज आपण सुखाने जगतोय, त्या इंडियन आर्मीच्या विरोधात जर ही लोकं जाणार असतील तर या भडव्यांना रस्त्यावरती मारले पाहिजे.
मग इंडियन आर्मी इंडियन आर्मीच्या पी आर ओशी तुमचं काय बोलणं झालं कोणाशी?
आमचे काही जे रिटायर्ड लोक आहेत, जे रिटायर्ड सर्कल आहे, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, ते स्वतः येऊन याबाबत गुन्हा दाखल करणार आहे.
आणि त्यांना अमितेश कुमारांकडे तुम्ही गेला होता, तिथं काय तुम्हाला सहकार्य केलं?
अमितेश कुमारांकडे आम्ही गेलो नाही. अमितेश कुमारांना उद्देशून एक व्हिडिओ मी आज पोस्ट केला आहे, आत्ता टाकला आहे. त्यानंतर शुक्ला मॅडमला पण मी आज संध्याकाळी कळवणार आहे मेसेजद्वारे की मॅडम असा असा विषय आहे, सदर आरोपीला तुम्ही लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. कारण हा भारतीय सैन्याचाच अपमान नाही आहे, हा प्रत्येक त्या भारतीय माणसाचा अपमान आहे जो भारतीय सैन्याच्या जीवावरती या देशात जगतो.
आपण पाहिलं की अशा प्रकारे राजा शिव छत्रपती परिवाराकडून या शॉर्ट फिल्मबद्दल विरोध केला जातोय. मी सागर गवळी, आपण पाहतात maharashtranewsmarathi, पुणे.